बघा ह्या छडीला ना घेतलंय, काढ बरं, थांब थांब थांब. हा काढ काढ. हे बघा पहिलाच मासा, शिंगट आहे पहिलाच, एकदमच खाली घेऊन गेले. हे बघा लागलंय मोठा मासा, कंच काय माहिती, चालट आहे चालट.
हे बघा चालत काठी.
बाकून.
हे बघा मासे आता टाकून घेते. हे बघा मासे.
तर नदीवरती ना एकदमच थंडी वाजलेली, तर
मस्त झालंय ना,
भारी झाले का. तर आता ना सगळं उरकून आलोय आम्ही नदीवरती, आणि नदीवरती आलोय ना तर इतकं पाणी वाढलंय ना, हे बघा माझ्या मागं बघू शकताय किती पाणी आहे ना, बरंच आहे ना, पार डायरेक्ट शेतांमध्ये आलंय. तर पाणी आहे ना डायरेक्ट नदीच्या बाहेर आलंय शेतांमध्ये, ते बघा दिसतच असेल तुम्हाला. आणि त्या शेतांच्या आहे ना पलीकडं आहे ना नदीच्या कडेने रस्ता आहे, तर आपल्याला तिथं जायचंय, पण आता आहे ना जायचंय कांच्या साईडने ते आम्ही विचार करतोय. तर आता ना असं जायला लागणार, शेतामधला जो बांधा असतोय ना त्या बांधावर नाही ना चालत जायचंय नदीच्या कडेला. तर चला आता तिकडे चाललोय आम्ही, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा आता आहे ना रस्त्याने चाललोय, तिकडे ना जायचंय आता नदीच्या कडेला. चला आता आहे ना भरपूर दिवसानंतर आहे ना गाळाने मासे पकडायच्यात, आणि ते पण फॅमिली सोबत. आम्ही तर जायचो, रोहिदास आणि मी तर जायचो, पण फॅमिली सोबत आहे ना या वर्षात तर पहिल्यांदा झालोय. आणि आता आहे ना इथून पुढे आहे ना गाळानेच मासे पकडायला लागणार आहे, कारण तर आहे ना नदीचं काही पाणी लवकर कमी व्हायचं नाही. तर असंच आहे ना आता रोजच्याला यायला लागणार आहे, कालवणासाठी आहे ना पकडायचे फक्त, आणि तितकं जास्त तर काही मासे भेटत नाही, आणि जाळे तर काही लावायचा चान्सच नाही अजिबातच. तर अचानक कधीतरी आहे ना जास्त मासे भेटले तर मग तिथून पुढे आहे ना मग मार्केटला सुद्धा ना जायला जमन, पण आता आहे ना वाटत तर नाही की मासे जास्त भेटतील म्हणून. चला पहिलं तर जाऊ नदीला. हे बघा इतकं पाणी वाढलंय. तर हे बघा आलो आता नदीच्या कडेला, इथनं आहे ना चालत आलो. हे बघा पाणी किती होतं त्याच्यातनं आहे ना चालत आलो. इकडे केली लगेचच आहे ना सुरुवात केली, गांडोळं पकडतात, आणि गांडोळाची तर काही कमी नाही आता, पाऊस तर चालूच आहे आणि ओलं आहे सगळं. तर ह्या गावता खाली भरपूर भेटतात गांडोळं. तर हे बघा पकडल्यात, पण हे अक्षय जवळ आहेत.
आणि पाणी बघा किती वाढलंय, इथपर्यंत आलंय पाणी. इतकं इथं जवळ तर येत नाही पाणी, ह्या गावताच्या ना पलीकडं असतंय, पण आता आहे ना वाढून या साईडला सुद्धा आहे ना आलंय. आणि काय ठिकाणी आहे ना, काय ठिकाणी या रस्त्यावरून सुद्धा आहे ना पाणी पलीकडे गेलं शेतामध्ये. पहिले तर आहे ना आम्ही सगळ्यांना छडे आहे ना पाण्यामध्ये टाकतोय मग गांडूळ लावून, आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय मग मासा कोणता भेटतोय तो. तर आता ना सगळं झालंय, पाण्यामध्ये आहे ना छड्या टाकल्यात. आता बघू कोणते मासे भेटतात. जास्त करून आहे ना चालट चिलापी लागली तर लागली, नाहीतर शिंगटे वाम हे पण लागू शकतात. बघा इथं पिंकी थांबले आणि पिंकीने ना ह्या साईडला टाकलंय गवताच्या शेजारी. हे बघा ह्या साईडला भेटतील ना पिंके?
हा, गोंधळ पाणी झालंय ना, मग मासे लागतात.
गंडूळ पाणी झालं ना तर गंडोळीमध्ये तर मासे लागतातच, पण पाणी पण जास्त आहे आजच्याला. आणि आता दुपार आहे, दुपारचे आहे ना आता 2 वाजल्यात आणि 3 ते 4च्या पुढेच मासे लागायला सुरुवात होते. मग संध्याकाळच्या टायमिंगमध्ये ना मासे भरपूर भेटतात. हे बघा या साईडला एकदमच शांत पाणी आहे. हे बघा तिकडे ना मधनं आहे ना इतकी धार चालू आहे ना, लय पाणी वाढलंय. तर आता आहे ना तिथं जाऊन तुम्हाला दाखवतोय. हे बघा इथं आहे ना निवाऱ्याला टाकल्यात, 3-4 छड्या टाकल्यात. तिकडे एक आहे, इथं एक, इथं एक आणि या साईडला 2 आहेत. तर बघा तुम्हाला दिसतच असेल, हे बघा मोराचा पंख आहे, ते तरंगण्यासाठी लावलंय. आणि ते आहे ना खाली घेतलं तर लगेचच आहे ना काढायचं आहे, मग मासा लागतोय त्याला. बघा ह्या छडीला ना घेतलंय, काढ बरं, थांब थांब थांब. हा काढ काढ. हे बघा पहिलाच मासा, शिंगट आहे पहिलाच. अक्षय गेला त्या साईडला आणि त्याने छेडी टाकून ठेवलेली. हो बघा शिंगट्या पाहिलाच, अक्षयच्या छेडे लागलाय. कुठे आहे तो? हे बघा शिंगट्या, एकदम भारी काम झालंय. असे मासे लागायला लागले ना तर इतकी मजा येईल ना. गोडवा मासा आहे ह्यो आणि शिंगट्या. असं वाटतंय की सुरुवात जबरदस्त झाली. आता आहे ना लागायला लागल्यात मासे, एक तर भेटलंय. गांजोमध्ये ठेवून घ्यायचंय पहिलं तर. या छडीचा आहे ना गेला खाऊन मासा, बुडवलेला खाली घेतलेला, पण मासा काही भेटला नाही त्याला. बघू आता.
मग
बघा लय मासे वडायला लागलेत. याला सुद्धा आहे ना वडते आता. हे ना पिंकीने पकडल्या हातामध्ये त्याला.
ठेव खाली गेलं खाऊन आता. आणि आता आहे ना गांडूळ त्याला आहे ना नवीन परत लावायला लागणार आहे. आणि बराचसा उशीर लागला ना तर मग त्याचा आहे ना वास पण मोडतोय आणि मग मासे काही लवकर येत नाही. त्याच्यामुळे ना चारा बदलायला लागतंय सारखाच. आता आहे ना आम्ही बाकीच्या दोन छेड आहे ना त्या तिकडे घेऊन जाणार आहे, कारण तर आहे ना मासे इथं आहे ना एक शिंगट्या लागल्या, त्याच्यावरती काही मासा लागला नाही दुसरा. इथं आहे ना आई थांबते, आई आणि अक्षय थांबतो इथं. आता या साईडला आम्ही दोन छेडे घेऊन आलो, पिंकी आणि मी आहे. तर इथं ना गवतामध्ये दोन छाडं टाकणार आहे. आता गवतामध्ये बघू कोणते मासे भेटतात. एक तर भेटलाय शिंगट्या, पण त्याच्यावरती मासा काही लागला नाही अजून. तर असंच आहे ना फिरायला लागतंय, काही ठिकाणी ना मासे बरेचसे लागतात. हे बघ इथं टाकते मी छडे, इथं मी छडे टाकले आणि ह्याचं सुद्धा आहे ना मोराचं पीस आहे ना घेतलं खाली. आता बघतोय बरं, एकदमच खाली घेऊन गेले. हे बघा लागलंय मोठं असं कंच काय माहिती, चालट आहे चालट. हे बघा चालट भेटले, पहिलीच चालट आहे बघा. आणि चालटेच पकडायला आलोय आपण. दुसरा मासा आहे ह्यो, चालट भेटले बघा आताच.
लय आतमध्ये खालाय त्याने.
आतमध्ये.
हा हे बघा आत खालाय.
बारकी काठी आहे ना त्याने असं काढायला लागणार आहे, तसं नाही निघायचं. निघन का तसं?
बघते ना का.
बघ काढून. गांडूळ लावून घेते पिंकी आता. मासे पकडून पकडून आहे ना थंडी सुद्धा वाजते. तर चहाचं आहे ना सामान सुद्धा आणलंय सगळं. तर आता आहे ना चहा बनवून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत आहे ना मासे पण भेटतील. तर आता चहा बनवू ना.
हा.
तर आता आहे ना चहा बनवायचा आहे नदीवरतीच, एकदम भारी वाटणार आहे. तर बारका गॅस आणलाय, घे चल बनवून आता इथंच. हे बघा एकदम जबरदस्त लोकेशन आणि नदीमधनं इतका पूर चाललाय. आणि आता आहे ना त्याच्याच कडेला इथं पिंकी आता चहा बनवते.
हे बघा आता चहा झालेला आहे.
तर झालं आता चहा, घे चल पिंकी.
बंद करू का?
हा कर बंद.
झाला बंद.
हो बघा चहा पण झाला आता मस्त पैकी.
हा.
थंडी सुद्धा आहे ना लय वाजायला लागले आता, वारा काय अजिबातच कमी होत नाही.
दूध काय नाही आणलं आम्ही, कारण की कोरा चहा चांगला असतंय.
यो बघा पिंकीने ना चहा घेतलाय वतून, अजून एक कप कमी पाडलाय.
घ्या जरा. अक्षयला तुम्हाला घ्या.
यो बघा चहा आलाय आता नदीवरती.
लय थंडी वाजली, तर आता चहा गरम गरम इथं नदीवर केलाय आम्ही, तर आता ते पिणार आहे.
तर या चहा प्यायला, चहा बनवलाय.
हे बघा चालत काढली,
बघा आता ना तिसरा मासा लागलाय, चालट आहे.
तो पण लय आत खालाय,
पिंकीला भेटला आताश एक गांजवा.
तिकडं आहे फार.
जा येऊन ये आणि घेऊन पण ये, गांजवा घेऊन ये या साईडला.
हे टाका. हा बघा इथं पण जागा करत्यात छडी टाकायला. गेली का?
हा गेले.
बघा एक काढलेली चालत,
तिथं गवत आहे ना ते निसटले आणि खाली गेले डायरेक्ट त्याच्यामध्ये. चांगले मोठे होते पण काय ते निसटले डायरेक्ट तिथं आहे ना पाणी आहे ना खाली गवतामध्ये गेले.
खाला नसन तिने बरोबर ना, त्याच्यामुळे गेले.
हा गांडूळ गांडूळ आहे ना लावून घेतो आता. बघा, पिंकीने परत एकदा दुसरी काढली चालट. मी पकडलेले तिथं गेली, पण बघा पिंकीला भेटले. आणि असं तर वाटायला लागलंय की आता कालवण होणार आहे, नाही का पिंकी?
हा, हे बघा.
चांगले मोठे आहे ना.
हा, तर ठेवून घेते.
गांजा बघा इथं रस्त्यावरतीच आणलाय. उचल वरती.
हे बघा किती झाल्यात. तीन आहे, तीन.
चार चार आहे सगळे मासे.
हा, चार मासे आहेत.
हे घालवलं. आता ना झाले तयारी, घरी जायचंय, कारण तर आहे ना मासे
हे बघा, एवढे मासे सापडल्यात आम्हाला. चार आहे.
तरी सुद्धा आहे ना इतके सापडले मासे. चार आहे सगळे मासे आणि दोन तर निसटून गेले, एक तर दिसूनच गेला आणि एक आहे ना डायरेक्ट गळच घेऊन गेला, म्हणजे तोडून गेला, खाली जाऊन आहे ना अडकून ठेवलेलं त्या माशाने.
हा, चला आता.
तर आता नाही निघालो आम्ही घरी परत. ह्या पाण्यामधनं जायचं चालत बघा, असंच जायचं तिकडं घरी.
थंडी तर लय वाजते नदीला आल्यावरती.
पाऊस सारखा चालूच आहे ना त्याच्यामुळं.
आणि हे असं पाण्यातून पण चालायला लाग.
आता आहे ना घरी निघालोय. बरीचशी ना थंडी पण वाजायला लागले आणि त्याच्यात आहे ना मासे पण काही जास्त भेटत नाही. पाणी लय जास्त आहे. हे बघा, हे नदीचं पाणी आहे सगळं, नदीतनं बाहेर आलं डायरेक्ट. आणि पाणी कमी झालं ना मग मासे भरपूर सापडतील, मग त्यावेळेस येऊ आणि मासे भेटतील त्यावेळेस. मग चला पहिलं तर घरी जाऊ. तर आता ना घरी सुद्धा येऊन पोहोचलोय आणि जे काय मासे पकडलेत ना त्याचे ना ते मेन म्हणजे आता साफ करायचे आहेत. त्याच्यानंतर रेसिपी सुद्धा आहे ना बनवायची, तुम्हाला दाखवतो. थोडेच मासे आहेत पण एकदम भारी रेसिपी बनवायची. हे बघा पिंकी आहे ना आता मासे आहे ना गांजातले काढून घेते बघा.
बघा.
जास्त काय मासे नाही पण जितके आहेत ना तितके ना. थंडी सुद्धा लय वाजलेली आणि आम्ही आलो निघून घरी. आणि हे मासे ना लगेचच थोडेच बनवायचे, सुके किंवा बघू थोडं रस्सा ठेवू, जसं जमन तसं. एक शिंगट आहे आणि बाकी तीन चालते आहेत. बघा समंता पण आली बघायला मासे. हे समंता तू काय खाशील ह्याच्यातला? हे बघ ह्याला काटे नसतात काय, ह्याला नसतात काटे.
हे खाशील ना तू?
घे साफ करून चल.
बघा या इतकेच इतकेच मासे आहे ना, त्याला इतकी मेहनत लागली ना पकडायला. दुपारी गेलतो तरी एकला गेलतो आम्ही आणि 1 वाजल्यापासनं ना डायरेक्ट 6:30 ते 6:45 झाले तिकडंच नदीवरतीच. तर अख्ख्या दिवसाचे हे बघा 3 मासे 4 मासे. तर अशा थंडीमध्ये ना ते गरमागरम बनवून खायचं आता लगेचच ते पण. तर हे बघा पिंकीची चालली तयारी आता. हे इतकंच घेतलंय पिंकीने, जास्त काय घेणार नाही ना,
नाही.
थोडेच मासे आहेत. आणि त्याला बघा
टोमॅटो अर्धाच घेतलाय, हे बघा अर्धाच टोमॅटो घेतलाय, कारण की मासे थोडेच आहे. हे बघा टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरच्या आणि लसूण घेतलाय. आणि इथं मासे, नाहीतर तवा पण तापत ठेवलाय, तर तेलही तापलंय. तर आता पटपट टाकून घेते. लसूण टाकते आधी पहिला. हे बघा तेलही तापलंय, लसूण, त्याच्यानंतर मिरची, 4 मिरच्या घेतल्या. हे बघा यो कांदा आणि एक टोमॅटो पण टाकून घेते. हे सगळं शिजवून घेते पहिलं.
तर ही बघा इथं ना पिंकीची चालली तयारी. आणि आता ना मासे फ्राय करते. मग थोडे मासे होते ना त्याचे ना फ्राय चालले आणि एकदमच भारी बनवते पिंकी. त्याच्यामध्ये ना जास्त काही टाकलं नाही, फक्त मिरच्या, टोमॅटो आणि हळद आणि कोथिंबीर, कांदा इतकंच आहे आणि त्याच्यामध्येच बनवायचं आहे.
आज काही जास्त नाही टाकणार त्याच्यात.
आणि हा मासे पण जास्त नाही आणि एकदमच भारी होणार आहे.
हा, आणि कोथिंबीर पण आता टाकून घेते लगेच.
तर हे बघा ग्रेव्ही अशी केली पिंकीने आणि एकदमच भारी दिसते बघा. आणि आता मासे घेते टाकून.
हे बघा मासे आता टाकून घेते.
बघा, आता एकदम मस्त शिजत्यात मासे. बघा, आता मस्त मासे शिजल्यात, मासे फ्राय झाले. बघा किती भारी. हे बघा मासे.
तर आता आहे ना आम्ही हे मासे आणलेले ना नदीवरनं, ते ना एकदम फ्राय बनवली, एकदमच भारी. बघा, चालटीची फ्राय आहे आणि त्याचा कलर पण इतका जबरदस्त आहे ना. छायाने तर पहिलं शेंगटे घातलंय, हे बघा. आणि ह्या चालटे आहेत, थोडा भात पण आहे. तर नदीवरती ना एकदमच थंडी वाजलेली आहे, तर
मस्त झालंय ना?
भारी झाले का, पण त्याला आहे ना काटे जास्त असतात.
चार तर शिंगटे दिलाय त्याला, काटे नाही काय नाही.
एकदमच भारी. हे अक्षय ये.
तिकडं दाखव ना.
इतकी जबरदस्त चव लागते ना. हे छाया, कसं झालंय?
मस्त. तिकडं दाखव.
तू काय घेतलंय? शेंगट्या ना?
फ्राय लय भारी झाले.
एकच नंबर डायरेक्ट. आणि त्याच्यामध्ये ना काय जास्त टाकलं नाही पिंकीने, मसाले तर अजिबातच नाही त्याच्यामध्ये, फक्त कांदा, लसूण, मिरच्या आणि हळद, थोडा भात पण आहे. तर आजच्याला ना बरीचशी मेहनत केली, पण मासे काही जास्त नाही सापडले, पण जितके सापडले ना त्याची इतकी भारी रेसिपी बनवली ना पिंकीने. तर आता इथून पुढे तर जास्त काही दाखवायला तुम्हाला जमायचं नाही. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा, आणि जमलंच तर हाईप नवीन आले आता हाईपचं ते सुद्धा ना नक्कीच करा.